विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची सूचना मी देतो आता, नीट लक्ष द्या. परीक्षा तुमची तुम्हाला माहिती आहे की आज उद्या म्हणजेच अठरा जानेवारीला पेपर आहे. या अठरा जानेवारीच्या पेपरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे पेपर, तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पेपर कशा पद्धतीचा असतो, तर हा एक ओरिजिनल पेपर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर तुमचा शंभर मार्कांचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे परीक्षेसाठी तुम्हाला बरोबर दोन तासाचा वेळ दिलेला आहे. आता नवोदयच्या पेपरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न किती आहे, तर चाळीस प्रश्न आहे, पन्नास गुण आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट गणितासाठी एकवीस ते साठ प्रश्न आहे, पंचवीस गुण आहे आणि भाषा विषयासाठी तुमचे एकसष्ट ते ऐंशी एकूण वीस प्रश्न आहेत, गुण आहेत पंचवीस. हां, there are total seventy eighty question and hundred marks, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला एक पॉईंट पंचवीस गुणांसाठी आहे, बरोबर. आता याच्यासाठी काही सूचना आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला काय सूचना सांगितलेली आहे ती नीट समजून घ्या. इथे काय सूचना दिली आहे तुम्हाला, एक मिनिट, स्क्रीन बंद केली का नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना काय आहे, तर बघा या प्रत्येकामध्ये तुम्हाला दिलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या प्रश्नवाईज दिलेल्या आहे. प्रश्न क्रमांक पासून कितीपासून कितीपर्यंत दिले आहे. ही सूचना सगळ्यात महत्त्वाची आहे, ती पूर्ण वाचून घ्यायची आणि त्याच्यानुसार प्रश्न वाचल्यानंतर मग याचं उत्तर द्यायचं. ठीक आहे, म्हणजे लक्षात ठेवा हा पेपर आहे. या पेपरमध्ये तुम्हाला प्रत्येकाला, तुम्ही वर्गात एका विद्या एका वर्गात समजा पंचवीस विद्यार्थी असतील, ट्वेंटी फाय स्टुडंट असणार, तर त्यांना असणारा एक कोड, एक कोड असतात. ते कोड तुम्हाला समजा आपण असं समजूया पी क्यू आर एस अशा कोड लँग्वेजमध्ये चार पेपर तुम्हाला भेटणार आहे. चार विद्यार्थ्यांना चार पेपर, म्हणजे एक नंबरच्या बेंचवरचा विद्यार्थी, दोन नंबरचा बेंच, तीन नंबरचा बेंच आणि चार नंबरचा बेंच, अशा चार प्रकारच्या बेंचवर तुम्हाला चार पेपर असणार आहे. दिसतंय तुम्हाला? हम्म रिजॉईन कर. त्याला काय करायचं मग, पी क्यू आर एस अशा चार प्रकारचे तुम्हाला पेपर असणार आहे. या चार पेपरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवा. जर हा प्रश्न क्रमांक एक आहे, हा प्रश्न क्रमांक एक पी ला जर एक नंबरला असेल तर क्यू लाच तो दोन नंबरला असतो, आर ला थ्री नंबरला किंवा एस ला तो फोर नंबरला असेल. कदाचित हे उलट पण असू शकतो, याला हा दोन नंबरला असेल, याला चार नंबरला असेल, असा काही क्रम असतो. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्गात जर तुमचे दोन मित्र असाल आणि एकमेकांच्या पाठीमागे पुढे असाल तर अजिबात एकमेकांना प्रश्न विचारू नका, कुठलाही प्रश्न विचारायचा नाही, आपला पेपर आपण पूर्ण वेळ सोडवायचा. ही झाली सगळ्यात महत्त्वाची एक सूचना. दुसरी गोष्ट, सगळ्यांना पेपर सारखाच असतो पण प्रश्न क्रमांक बदललेले असतात. हा, एका पानावर एक उत्तराचा एबीसीडी प्रमाणे किंवा पी क्यू आर एस जो काही क्रम असेल, एक्स वाय झेड जे काही असतील ते चार प्रकारचे सेट तुम्हाला असणार आहे. त्याच्यामुळे कोणी कोणाचा पेपर बघायचा नाही. दुसरी गोष्ट, आता हा झाला पेपर. या पेपरमध्ये तुम्हाला मी सांगितलं प्रश्न क्रमांक कसे असणार आहे, ही सूचना तुम्हाला कळाली असेल. आता यामध्ये काही जणांचं असेल की सर आम्ही पेपरवर रंगवू शकतो का, आम्ही पेपरवर टिकआउट करू शकतो का, तर तुम्ही टिकआउट करू शकता. तुम्हाला इथे दिसत असेल ही ओरिजिनल पेपर आहे, याच्यावर मुलांनी टिकआउट केली आहे. कोणाला वाटत असेल सर निळ्या निळ्या पेनाने काळ्या पेनाने करू शकतो, काही अडचण नाही, तुम्ही कशाने करू शकता.
इथे तुमचं उत्तर भरताना तुम्हाला हे गोल भरायचे आहेत व्यवस्थित, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, गणितासाठी तुम्हाला रफ वर्क करण्यासाठी इथे खंड नंबर दोन दिलेला आहे. इंग्लिशमध्ये ते इंग्लिशमधून असणार आहे, तर पार्ट टू असेल त्याच्यावर. आता इथे बघा, इंग्लिशमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे गणित सोडवण्यासाठी तुम्हाला जागा कुठे आहे, तर इथे दिलेलं आहे बघा, कच्च्या कामासाठी म्हणून असा शब्द दिला आहे. ज्या ठिकाणी गणित येतं त्याची वरची जागा आणि खालची जागा तुम्हाला गणित सोडवण्यासाठी असते. इथे दोन पानं आहे गणिताचे, त्या दोन पानांवर इथे दोन ठिकाणी जागा दिली आहे. ही कमी पडली तर कच्च्या कामासाठी शेवटचं एक पेज असतं, लास्ट पेज. या ठिकाणी लास्ट पेजवर कच्चे काम म्हणून लिहिलेलं असतं किंवा कच्च्या कामासाठी म्हणून लिहिलेलं असतं एक पेज, ते तुम्हाला वापरण्यासाठी असतं. ठीक आहे, हे एक झालं. तुम्हाला एवढे तीन पेज सफिशियंट आहेत. कारण असं आहे की गणिताचे जर प्रश्न बघितले तर साधारणपणे रचना अशी असते की यातले तुमचे सात प्रश्न तोंडी सोडवण्यासाठी येतात, सात किंवा आपण पाच प्रश्न धरूया, जास्त तुम्हाला जर सोडवायचे असेल तर, आणि जास्तीत जास्त तुम्हाला पंधरा प्रश्न सोडवायचे असतील असं समजायचं. ठीक आहे, बाकीचे प्रश्न असे असतात की जे तुम्ही पाहिल्या पाहिल्या उत्तर येतील तुम्हाला. हम्म मग हे पंधरा प्रश्न सोडवण्यासाठी एवढी जागा सफिशियंट आहे तुम्हाला. त्यानंतर उतारे वाचताना पुढचा जो पार्ट येतो तो काय असतो, तो असतो उतार्याचा, तो सुद्धा नीट वाचायचा. बरेच जण काय करतात, प्रश्न अर्धवट वाचतात. सगळ्यात महत्वाची, एकदम महत्वाची सूचना सांगतो तुम्हाला, एक लक्षात घ्या, तुम्हाला जो उतारा दिलेला आहे सर्व प्रश्न फक्त आणि फक्त त्या उतार्याला अनुसरूनच असतात. त्याचा प्रत्यक्षातील लाईफशी म्हणजे प्रत्यक्ष जीवनातील गोष्टींशी संबंध लावायचा नाही. तुम्हाला उतार्यात सांगितलं की एक व्यक्ती रोज पाच भाकरी खातो, तो प्रत्यक्षात दोन का खाईना, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. उतार्यात पाच भाकरी खातो सांगतोय तर याचा अर्थ आपल्याला तेच सत्य मानायचं आहे. उतार्यात दिलेली परिस्थिती हीच सत्य मानायची आहे, दुसरी गोष्ट मानायची नाही. लक्षात ठेवा, म्हणजे पॅसेजमध्ये जे दिलेलं आहे तेवढाच पुरतं त्याचं उत्तर द्यायचं, बाकीचं आपल्या मनाला आपल्याला आधी ज्या गोष्टी माहिती त्या वापरायच्या नाही. लक्षात ठेवा. हम्म आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पॅसेज सोडवताना तुमची होणारी एक चूक काय असते, तर तुम्ही काय करतात, फक्त ओळ वाचतात. किती माहिती का, त्याने तळ्यात चूर मारला एवढंच शब्द वाचतात. असं नाही वाचायचं, उतारा पूर्ण वाचायचा, त्या उतार्यामध्ये त्याचा अर्थ काय असतो तो पूर्ण लक्षात घ्यायचा आणि मग उत्तर द्यायचं. काही जण फक्त शब्द शब्दशः अर्थ घेतात तेवढ्या शब्दापुरता किंवा तेवढ्या ओळीपुरता, असं करायचं नाही, नाहीतर उत्तर चुकू शकतं. लक्षात ठेवा, तुम्हाला त्याचा प्रत्य म्हणजे ते प्रश्न सोडवताना पूर्णच्या पूर्ण प्रश्न वाचूनच उत्तर सोडवायचं आहे. हा, तुम्हाला बघा आता या प्रश्नामध्ये मी तुम्हाला आणखी एक सांगतो. मी तुम्हाला जे काय आहे सगळ्यांनी जाताना आज संध्याकाळी एक काम करायचं आहे. उतार्यासाठी मी जे सांगितलं तुम्हाला नाऊन, प्रोनाऊन, त्यानंतर वर्ब आणि ऍडवर्ब. मराठीमध्ये अं काय म्हणतात त्याला, मराठीत नाही आला, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, समानार्थी शब्द, सिनॉनिम, हा त्याला सिनॉनिम म्हणतो. विरुद्धार्थी शब्द म्हणजे अँटोनिम, वाक्प्रचार. ह्या ज्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला सांगतोय या व्यवस्थित पाहून जायच्या. हा, आज पाहिल्या तरी चालतील. सगळ्यात सोपं, ज्या गोष्टी सांगतोय त्या नीट व्यवस्थित लक्षात ठेवा. हम्म, जसं इथे विचारलेलं आहे, प्रश्न काय विचारलेला होता तुमच्या समोर इथे दिलेला आहे. बघा प्रश्न समोर तुम्हाला दिसत असेल, काय सांगितलंय, उतार्यात असेच शब्द काय आहेत, उतार्यात असे शब्द टिंबटिंब आहे, काय आहे. आता असेच शब्द कुठे आहे आधी तो शोधायचा पर्यायात, पर्यायात ज्या ओळीत तो शब्द असणार आहे नंतर त्याचा अर्थ काय असेल तो लावायचा आहे. एकदा एका गावात आम्ही गेलो, तिथे अनेक कुटुंबे अं, मातीची भांडी विकत घेत होते. तिथे आम्हाला एका कुटुंबाने तयार केलेली कृत्रिम फळे आणि भाज्या आणल्या. तिथे असेच उत्तम रंग असेच उत्तम रंग नि आकार असलेले सफरचंद, संत्री आणि टोमॅटो दिसले. आता याच्यावरून विचारलंय असेच, असेच हे काय आहे, असेच उत्तम रंग. आता या रंगाविषयी हे सांगितलेलं आहे, बरोबर. रंगाविषयी ते काय करतंय तर अधिक माहिती सांगतंय, म्हणून आपण त्याला काय म्हणणार, विशेषण म्हणणार आहोत. आलं लक्षात? म्हणून लक्षात ठेवा, ह्या गोष्टी नीट पाहून ठेवा. त्यानंतर तुम्हाला मी जे सांगितलेलं ह्या गोष्टी व्यवस्थित पाहिल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. ते त्या उतार्यात त्या ओळीत असलेला अर्थ एवढाच पाहून द्यायचा आहे, इतर काही पाहून द्यायचा नाही. लक्षात ठेवा. आता हे झालं तुमचं परीक्षेतील प्रश्नपत्रिकेविषयी. आता बघायची आपल्याला उत्तरपत्रिका. तुमची जी काय O M R sheet आहे ती O M R sheet सगळ्यांना माहिती आहे की O M R sheet जी आहे ती किती मार्क्सची आहे, तर तुम्ही जर बघितले असेल तर ती सुद्धा एटी मार्क्सची आहे. त्यामुळे तुमच्या O M R शीटवर व्यवस्थित लक्ष द्यायचं, त्या O M R शीटमध्ये काय दिलेलं आहे ते व्यवस्थित बघायचं, कशी माहिती भरायची ती तुम्हाला मी आता सांगणारच आहे. तर बघा, ही तुमची O M R sheet आहे. या O M R शीटवर दोन भाग असतात, एक पुढचा भाग आणि एक मागचा भाग. यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं तुमचं सगळ्यांनी हॉल तिकीट घ्या. ते हॉल तिकीट कशासाठी घ्यायचं आहे, तर त्या हॉल तिकीटमध्ये काही गोष्टी आहे ज्या तुम्हाला O M R शीटवर भरायच्या असतात. त्या O M R शीटवर कशा भरायच्या, तर एक O M R sheet फक्त मी तुम्हाला तुमच्या समजण्यासाठी समोर घेतो. कोणाच तरी हॉल तिकीट एक घेतो मी समोर. हम्म, एक हॉल तिकीट बघूया. ओके, चला या ठिकाणी आपल्याला एक हॉल तिकीट मिळालं आहे. हॉल तिकीट आहे शर्वरीचं. आपण हे हॉल तिकीट बघूया. बघा, याच्यासाठी मी तुमच्या समोर ते हॉल तिकीट पण ठेवतोय आणि आपली O M R sheet पण ठेवतोय. ही प्रश्नपत्रिका आहे, प्रश्नपत्रिका ही तुमची इथे ठेवूया आपण आणि तिला थोडंसं मी बाजूला करतो.
ही तुमची प्रश्नपत्रिका आहे आणि ही आता उत्तरपत्रिका तुमच्या समोर आहे. तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात महत्वाचं इथे अनुक्रमांक विचारलेला आहे. अनुक्रमांकाच्या जागेवर काय करायचंय, तुमचं हे जे काही हॉल तिकीट आहे ह्या हॉल तिकीटवर असणारा पहिला हे रोल नंबर बघा कुठे दिलेला आहे रोल नंबर, तर तुमच्या हॉल तिकीटमध्ये फाईव्ह नंबरच्या ठिकाणी दिलेला आहे तुमचा रोल नंबर. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा रोल नंबर या ठिकाणी भरायचा आहे. ठीक आहे, हा रोल नंबर काय करायचा आहे, आपण यांना सगळ्यांना छोटं छोटं करून घेऊ. अजून काय राहिलं, हे हॉल तिकीट, या हॉल तिकीटमध्ये आपण काय भरणार आहोत पहिले, तर ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अनुक्रमांक दिलेला आहे. अनुक्रमांक कुठे आहे, तर तुम्ही आत्ताच बघितल्याप्रमाणे या ठिकाणी बघा, इथे रोल नंबर जिथे लिहिलेला आहे शब्द तिथे रोल नंबर म्हणजे तुमचा अनुक्रमांक आहे. जसा इथं आहे तो इथे लिहिताना किंवा भरताना तुम्हाला काय करायचं आहे, हा अनुक्रमांक व्यवस्थित भरायचा आहे. तर या ठिकाणी हम्म, ही तुमची O M R sheet जी आहे या O M R शीटवर कुठे गेलं ते, हम्म, ही तुमची जी O M R sheet आहे या O M R शीटच्या फर्स्ट पेजवर तुम्हाला काय करायचंय, तर तुम्हाला इथे अनुक्रमांक टाकायचा आहे. अनुक्रमांक किती आहे, तर या ठिकाणी बघा तुमचा अनुक्रमांक एक तर ब्ल्यू पेन किंवा ब्लॅक पेन दोन्हीपैकी एकाच पेनचा यूज करा. ब्लॅक घेतला तर पूर्ण वेळ फक्त ब्लॅकच पेन वापरायचा, इतर कुठलाही पेन वापरायचा नाही. रोल नंबर कुठे आहे, तर या ठिकाणी तुमच्या समोर दिसत असेल हे जे काही हॉल तिकीट आहे या हॉल तिकीटवर तुम्हाला रोल नंबर दिसत असेल. हा रोल नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. तुमच्या लक्षात येण्यासाठी मी हॉल तिकीट माझ्या O M R शीटवर घेतो. हा, तर बघा या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर कुठे आहे, तर फाईव्ह नंबरच्या लाईनमध्ये आहे. तो रोल नंबर इथे व्यवस्थित टाका. जसं मी टाकतोय बघा two three three nine three two one three two one. हा रोल नंबर एका ठिकाणी इथे टाकायचा आहे आणि दुसरं ठिकाण कुठे आहे, तर सगळ्यात खाली इथे बघा सेकंड पेजवर आहे, तिथे पण तोच टाकायचा आहे. इथे काय टाकणार, टू थ्री, बघा इथे two three three nine three two one इथे एकदा, आणि आणखी पुढे आहे अनुक्रमांक म्हणजे रोल नंबर, इथे पण टाकायचा आहे two three three nine three two one. ठीक आहे, दोन किती ठिकाणी टाकला मी रोल नंबर, थ्री ठिकाणी टाकलेला आहे, हा थ्री प्लेसमध्ये. आता इथे रोल नंबर टाकला, पुढे काय दिलं, अभ्यर्थी का नाम किंवा name of the candidate in capital letter, म्हणजे तुमचं जे नाव आहे ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. इथे नाव टाकताना बघा इथे नाव काय याचं शर्वरी, सो मी इथे कॅपिटल लेटरमध्येच टाकणार, शर्वरी नितीन लोंढे. कोणाचं नाव मावत नसेल तर तुम्ही खाली टाकू शकतात, बरोबर. त्यानंतर पिता का नाम, पिता का नाम काय आहे, नितीन अरुण सॉरी अर्जुन लोंढे. ठीक आहे, अशा प्रकारे टाकायचं आहे. नाव टाकून झालं की यानंतर खाली सूचना इथे बघा काय दिलंय, मुख्य पुस्तिका क्रमांक, तो कुठे भेटेल, ही तुमची ओरिजिनल पेपर आहे, याच्यावर लिहिलं असतं बघा चाचणी पुस्तिका क्रमांक काय आहे, सहाशे दहा त्र्याण्णव डबल झिरो, हा सहाशे दहा त्र्याण्णव डबल झिरो. आता हा कुठून टाकला आपण, क्वेश्चन पेपरवर. तुमची प्रत्येकाची क्वेश्चन पेपर वेगळी असेल, त्याच्यामुळे तुमचा प्रश्नपत्रिका क्रमांक पण प्रत्येकाचा वेगळा असेल, तो सुद्धा दोन ठिकाणी टाकायचा बघा, इथे एकदा टाकला, इथे सुद्धा टाकायचं आहे. हम्म? म्हणजे इथे बघा काय टाकणार, six one zero nine three double zero. Okay, आता पुढचं काय, पुढे दिलेलं आहे स्टेट, आपण महाराष्ट्र स्टेटमध्ये आहोत, आपला स्टेट एक नंबरला दिलेला आहे, किती आहे त्याचा कोड, त्याचा कोड आहे वन थ्री. डिस्ट्रिक्ट कोड किती दिलेला आहे, तर आता ही पुण्यामध्ये आहे, पुणे डिस्ट्रिक्टचा कोड आहे ट्वेंटी नाईन, सो तो इथे टाकलेला आहे टू नाईन. ठीक आहे, यानंतर पुढे ब्लॉक जो आहे तो ब्लॉक कुठे आहे, तर या ठिकाणी बघा ब्लॉक कुठे दिलेला आहे, तर ब्लॉक आहे ट्वेल्व, तो कुठे टाकायचा इथे वन टू. आणि सेंटर, सेंटर जे आहे ते सेंटर कोड कुठे आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे हॉल तिकीट आहे या हॉल तिकीटमध्ये एक्झाम सेंटर नंबर आणि नेम दिलेला आहे बघा. त्याच्या पुढे इथे दिलेला आहे झिरो वन. हा जो पूर्ण एवढा कोड आहे हा इथे तुमचा एक्झाम सेंटरच्या तिथे दिलेला आहे बघा, thirteen twenty nine twelve zero one आहे का, thirteen twenty nine twelve zero one हा पूर्ण इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे कुठे, एक्झाम सेंटर नंबरच्या समोर. ठीक आहे, म्हणजे फर्स्ट टू तुमचे स्टेट कोड आहे, त्याच्या पुढचे सेकंड टू डिस्ट्रिक्ट कोड आहे, त्याच्या पुढचे टू आहे ब्लॉक कोड आणि त्याच्या पुढचे सेकंड पुढचे टू डिजिट काय आहे ते तुमचे सेंटर कोड आहे. ठीक आहे, तर आता ही एवढी सगळी माहिती तुमच्या हॉल तिकीटवरून भरली की तुम्हाला काय करायचंय, हे हॉल तिकीट जे आहे त्या हॉल तिकीटला बाजूला करायचं आणि जी माहिती तुम्ही आतापर्यंत भरली आहे त्याचे गोल व्यवस्थित रंगवायचे आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुमचा जो काही गोल असणार आहे, इथे बघा जो गोल आहे इथे टू नंबरचा गोल तुम्ही इथे भरायचा आहे. गोल भरताना नेहमी लक्षात ठेवायचं तो बाहेरून आतमध्ये घ्यायचा, म्हणजे सर्कलच्या बाहेर जात नाही. त्यानंतर इथे थ्री नंबरचा आहे तर तोच थ्री नंबर भरा आणि एकाच एकच गोल भरायचा, व्हाईटनर, शाई पेन, जेल पेन काही वापरायचा नाही. इथे बघा इथे नाईन भरायचा आहे, भरताना काळजीपूर्वक भरा, याच्यात चुका करू नका नाहीतर पेपरमध्ये तुम्हाला अडचण होईल. एकदा एक प्रश्न चुकला की त्याला डबल गोल सुद्धा भरायचा नाही. हे बघा अशा प्रकारे वन भरला, सिक्स कुठे आहे इथे भरला, फक्त पाचच मिनिटाचं काम आहे, व्यवस्थित तो भरायचा आहे, घाई गडबड घोटाळा करायचा नाही. इथे नाईन, इथे थ्री, इथे डबल झिरो, त्यानंतर बघा इथे अनुक्रमांक परत two three three nine three two one. आता इथं मी ब्ल्यू पेनने भरलाय, असं ब्ल्यू पेन मिक्स करू नका, माझा मी आता ते लिहिताना माझ्याकडून झालंय. इथे हे पूर्ण ब्लॅक पेननेच पाहिजे हा, नाहीतर मिक्स पेन करू नका. इथे बघा पुढचा सिक्स नंबर आधी टाकून घ्यायचे, जे नंबर तुम्ही वरती भरलेले आहे तेच नंबर इथे तुम्ही भरले गेले पाहिजे, इतर कुठलाही नंबर भरायचा नाही. ठीक आहे, जो नंबर तुमचा आहे तोच बरोबर. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर बघत असाल तर मी भरीव करताना हे संपूर्ण गोल माझे भरीव आहे, थोडासा बाहेर गेला तर त्याला काही अडचण नाही, पण खूपच बाहेर जाऊ द्यायचा नाही. ठीक आहे, इथे बघा इथे वन घ्यायचा, इथे थ्री टू नाईन One two zero one. आता हे बघा, तुम्ही बघितलं असेल माझी O M R sheet एकदम परफेक्ट तुम्हाला रंगवलेली दिसत असेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण O M R sheet भरायची. सगळ्यात महत्त्वाची पुन्हा एकदा सूचना सांगतोय, एका प्रश्नाचं फक्त एकच गोल भरायचा आहे. एकूण ऐंशी प्रश्न आहे. पहिले चाळीस प्रश्न बुद्धिमत्ता, पुढचे वीस प्रश्न तुमचे गणिताचे आणि त्याच्या पुढचे वीस प्रश्न कशाचे आहे, मराठीचे आहे किंवा लँग्वेजचे आहे. ठीक आहे, मग आता या ठिकाणी पुन्हा एकदा लक्षात ठेवा, गोल जे भरले आहेत तेच भरा, इतर कुठलेही भरू नका. काय सूचना सांगतोय ती नीट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, इथे समजा पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमचं एक नंबरचा प्रश्न आहे, या प्रश्नाचं फक्त एकच उत्तर द्यायचंय तुम्हाला. समजा ऑप्शन बी हे फर्स्ट नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर असेल तर फक्त तेवढंच रंगवा. एखाद्या प्रश्नामध्ये चूक झाली तर त्या प्रश्नाचा परत विचार करायचा नाही. एकदा एक प्रश्न लॉक झाला की लॉक झाला, त्याला परत अनलॉक करायचं बसायचं नाही, त्याला कुठली खुली काहीही मारायचं नाही, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, प्रश्नपत्रिके उत्तरपत्रिकेवर फक्त आणि फक्त एवढेच गोल दिसले पाहिजे. प्रश्नपत्रिकेतला एखादा प्रश्न राहिला तर O M R शीटवर कुठल्याही परिस्थितीत गोल भरायचा नाही. तो गोल कशावर भरायचा मग, तर तो गोल जर तुमचा चुकून राहिला असेल, एखादा प्रश्न चुकून राहिलाच आहे, तर तो गोल भरताना नेहमी लक्षात ठेवायचा, तो गोल भरताना कशावर भरायचा, तर तो तुमच्या प्रश्नपत्रिकेवर लिहा, त्याचे खून करा, पण उत्तरपत्रिकेवर खून करायची नाही. समजा एखादा प्रश्न आहे, तुम्हाला असं वाटतंय की सर मला याचं थोडंसं कन्फ्युजन आहे, तर त्या उत्तरपत्रिके O M R शीटचा जो काही नंबर असतो, सॉरी क्वेश्चन पेपरचा नंबर आहे, त्याच्यावर असं सर्कल करा. त्याच्यात कन्फ्युजन असेल त्याच्यासाठी थोडासा शेवटचे पाच दहा मिनिटं ज्यावेळेस उरतील त्यावेळेस तुम्ही तिथे अंदाजे लागोबागो चार टोले करा, कारण त्याच्याशिवाय त्याच्या आधी करू नका. पहिल्यांदाच पेपर सोडवता सोडवता घाई गडबडीत लगेच एक ते ऐंशी प्रश्न रंगवायची घाई करू नका. शेवटचे पाच किंवा दहा मिनिटं ज्यावेळेस दहा मिनिटं शेवटचे जेव्हा बाकी असतील त्यावेळेस तुम्हाला येत नसेल, खूप विचार केला पण आता काही येत नाही, मग त्यावेळेस तुम्ही लागोबागो चार टोले मारू शकता, आधी मारू नका. त्यावेळेस त्याच्या आधी थोडासा विचार करून मग उत्तर लिहा. ठीक आहे. हा, इथे खाली सगळ्यात महत्वाचं आहे, इथे करायची तुमची सही, जे कोणी आहे त्यांनी स्वतःची सही, म्हणजे विद्यार्थी जो आहे विद्यार्थ्याची सही याच्यावर पाहिजे. आणि ह्या ठिकाणी तुमचे जे काही परीक्षक आहे ते परीक्षक सही करणार आहे. मग तुम्ही म्हणाल सर आमच्या हॉल तिकीटवर काही शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी सही केली आहे, जर त्यांनी ही सही सिग्नेचर ऑफ इन्व्हेस्टिगेटरच्या तिथे केलेली असेल तर ती चालणार नाही. इथे ही सही कोणाची आहे, ते पर्यवेक्षक तुमच्या हॉल तिकीटला इथे आहे त्यांचीच सही असेल. तुमचं जर तुम्ही हॉल तिकीट बघितलं तर या ठिकाणी काही जणांनी जर सही केली असेल तर इथे कोणाची सही आहे, जे परीक्षा केंद्रामध्ये असतील त्यांची सही आहे, तुमच्या मुख्याध्यापकांची सही तिथेच लागत नाही. आलं लक्षात? त्या तुमच्या हॉल तिकीटवर सही असली तरी चालेल, काही म्हणजे मुख्याध्यापकांची तर सही लागतच नाही. जर कोणी केलेली असेल तर आता ती राहू द्या, पण ती तिथे नसली पाहिजे. तिथे असेल तर ती हॉल तिकीट बदलून टाका. ठीक आहे.
दुसरी गोष्ट, काही जणांचं म्हणणं आहे की सर आम्ही शाळेच्या हॉल तिकीट शाळेत जाताना शाळेचा गणवेश कंपल्सरी का? तर कंपल्सरी नाही, ते ऐच्छिक आहे, तुम्ही शाळेचा ड्रेस घालायचा की नाही. I hope तुम्हाला सगळ्यांना ह्या ओ एम आर शीट कशी रंगवायची आहे हे सगळ्यांना लक्षात आलं असेल. सगळ्यांना पेपरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. सगळ्यांनी पेपर सोडवताना सगळ्यात महत्वाचं, पेपर सोडवताना पूर्णच्या पूर्ण पेपर सोडवा. आलं लक्षात? काही अडचण असेल तर त्या संदर्भात तुमचे जिथे पर्यवेक्षक असतील त्यांना विचारून घ्यायचं. ठीक आहे. I hope तुम्हाला मी सांगितलेले सर्व समजलं असेल, पेपर कसा सोडवायचा हे लक्षात आलं असेल. या ठिकाणी आपण काय करणार आहोत, आपण थांबणार आहोत. सगळ्यांना पेपरसाठी बेस्ट ऑफ लक. सगळ्यांनी पेपर चांगला सोडवा. तरीही कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही मला फोन करून विचारू शकता. ठीक आहे. हा, अजून कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही मला फोन करून विचारू शकता. इथे आपण थांबणार.